안에 볼때음 आम्ही सर्व फटाका असोसिएशन तर्फे येवला नगरपालिकेला लाखो रुपयाचा त्या ठिकाणी कर दिलेला आहे तोही फक्त सहा दिवसाचा लाखो रुपये नगरपालिकेने कर आमच्याकडनं घेतलेला असून परंतु दुर्दैव असा आहे की या ठिकाणी कोणताही सफाई कामगार असेल येवला नगरपालिकेचा कोणी मुकरदम असेल अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी फोन केले को कोणी फोन उचलत नाही फोन उचललं तर आरे उरेचे उत्तर त्या ठिकाणी देतात याला फोन लावा त्याला फोन लावा ते आम्हाला असे बोलल्यामुळं आम्ही स्वतः दुकानदार स्वतः सफाई या ठिकाणी आज केलेली आहे परंतु तो जो ढीक त्या ठिकाणी गोळा केलेला आहे जर नगरपालिका आज त्या ठिकाणी ना आली नाही तर हा ढीक पूर्ण उद्या येवलं आम्ही स्वतः फटाका असोसिएशन येवला नगरपालिकेमध्ये टाकू येवल्यातील मुक्तानंद प्रांगणावर नगरपालिकेने दिलेल्या नेमून दिलेल्या जागेत सर्व फटाका स्टॉल लागलेले आहे ला त्या फटाका स्टॉलवर नगरपालिकेने सांगितल्याप्रमाणे कर आकारूनही स्वच्छता कर जागा भाडे व अग्निशामक कर सर्व आकारूनही नगरपालिकेचे स्वच्छतेकडं दुर्लक्ष आहे आजपर्यंत एकही स्वच्छता कर्मचारी इथं साफसफाई करण्यासाठी आलेला नाहीये स्वच्छतेच्या अधिकाऱ्यांना नगरपालिकेच्या स्वच्छता अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून स्वच्छता अधिकारी मुकर्दमाचे हे देतात बहाने देतात व मुकरदमाला फोन करून मुकर्दम कर्मचाऱ्यांचे बहाने देतो सुट्टीचे बहाने देतो मग स्वच्छता कर आकारण्याचं कारण काय जर एवढं मोठं घाणीचं साम्राज्य दुकानांपुढे राहिलं एवढं प्लॅस्टिक हे पडलेले असतात याच्यामध्ये एखादी काडी विस्तव पडला तर धोका होऊ शकतो त्या धोक्याला जबाबदार पूर्णपणे नगरपालिका राहू शकते हे असून या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि आमच्या यांचे दुकानदारांचे जीव धोक्यात घाल घालत आहे गेल्या पाच दिवसापासून ग्राउंडवर दुकाना लागलेल्या असल्यामुळे तिथे घाण साचलेली आहे स्वच्छता नाही पाच दिवसापासून एकही कर्मचारी इथं फिरकलेला नाही स्वच्छता करायसाठी पाच दिवसात एकदाही अस्वच्छता साफसफाई केलेली नाही इथे दुकानदारांनी साफसफाई करून हे सर्व कचऱ्याचे ढीक जमा